हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? बघा बसलोय मोकळ्या हवेला येऊन. बघा इकडं गुरं चालते ती या. मस्त मध्ये बसलोय हो का मोकळ्या हवेला. पूनम ताईचं घर राहिलं तिकडं. मी आलोय जरा इकडं, म्हणलं फिरावं जरा, हवेला तरी बसावं. वाटतंय वातावरण, हवा बिवा मस्त चालू आहे मित्रांनो. बसलोया. पाऊस झाला आताच भावा बहिणींनो. आणि इथं कसं आहे, डोंगरावर पाऊस किती जरी झाला तरी पाणी काय राहत नाही. पाणी आपलं लगेच हे होऊन जातं. कोण इथं बसलोय बघा, इथं दगड, एवढा मोठा दगड आहे इथं बघा हो का. पिलूला जायचं होतं तासाला म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं पावसात भिजत जाऊनच पिलूला सोडून आलो मी गावात. कारण की बसने जाते ना पिलू, शाळा तिची लांब आहे, त्यामुळं गेलो मग पिलूला सोडून आलो आणि बसलो आपलं निवांत इकडं. म्हणलं घरी पण कसं आहे, कुठवर घरी तरी बसू वाटतं का हो लय वेळ. तर बसलो इथं. योगिता ताईचं बी दुखतंय तुम्हाला सांगतो भावा बहिणीनं, ते काय म्हणते त्याला, ते पोटात दुखतंय म्हणली, पाटकनात दुखतंय. म्या म्हणलं मुतखडाच असन तुला, कारण की मला होता ना भावा बहिणीनं मुतखडा. मुतखड्याचं काम लय अवघड आहे. कशी हवा लागते बघा हवा, फॅनची सुद्धा गरज नाही इथं. आपल्या इथं कंटिन्यू फॅन लागतो. तिकडे डोंगर. तर मित्रांनो जायचं होतं आपल्याला पण. पिंकी म्हणते थांबा तुम्हाला सांगतो परत त्याला. आता दाजीची बी ही परिस्थिती बघून कसं वाटतंय भावा बहिणीनो, आपण म्हणजे दवाखान्यात हे होतं तवर तर दिली दिली साथ, पण आता त्यांना होतंय का, त्याच्यामुळं पळापळी करावी लागते या भावा बहिणीनो. परत त्याला तिकडं पण तुम्हाला सांगतो असा विषय आहे की घरी पण बारक्या भावाचा व्हिडिओ येतो या, आईला बरं नाही, आईचं असं होतंय, आईचं तसं होतंय.
त्याचं म्हणणं काय आहे भावा बहिणीनं माहित आहे का? त्याचं म्हणणं आहे की मी एकट्याने काय काय बघू, काय काय बघायचं नेमकं, बघतोय काय काय भावा बहिणीनं ते. हा, एक तर माझ्या तर कुठल्या गोष्टी त्यांना पटत नाही त्या भावा बहिणींना, त्याच्यामुळं माझं मी तर मुख गिळतच आलोय. कारण की मी सांगतो प्रत्येकाला समजवून ही गोष्टी सांगतो, पण माझं कोण ऐकायच्या जर तयारीत नसलं, जर जर व्यक्ती राखत नसला, काय त्याला सांगून आणि शिकवून उपयोग आहे का? राहिला विषय आईचा, आईला पण लय मी बघितलं, अमकं केलं फलानं केलं, तरी तिच्या तोंडातून का आहे की बाबा ज्या वेळेस मी मागला व्हिडिओ काढला, म्हणलं मायानं प्रमाणे मी तिला सांभाळली, तरी ती काय म्हणली की त्याने काय मला सांभाळलेलं नाही. मस्तीनं जन्म दिला, दुनिया दावली, मग आम्हाला बी वाटतंय का की बाबा आई नसावी? हा, असं कुणालाच वाटत नाही भावा बहिणीनो. कसं जरी असली कशी जरी असली तरी आईच असती. ती काय मला म्हणते, इथं तू तुमच्या इथं ज्या वेळेस स्वतः आईला घेऊन दवाखान्यात आलता, दवाखानाही करत होती, त्यावेळेस तुम्हाला सांगतो की तुम्ही काम बघणार होता म्हणल्यानंतर तिथं त्याला काम कुठलं म्हणजे आवडलं नाही किंवा काय झालं नाही, ते विषय वेगळा राहिला. त्यानंतर बी तुम्हाला मी एक गोष्ट अजून सांगतो की त्याला प्रत्येक वेळेस कामाचं फोन यायचं. असं भाऊ बहीण आपली भरपूर म्हणते ती. कामावरून फोन येत होतं, हे झालं ती झालं, येत पण असत्याल. पण तू कामाला किती टचून जातोय, किती काय बघतोय आणि परपंच किती करतोय. परपंचाला लय लागतंय भाऊ बहिणीनो, परपंचाला थोडं लागत नाही. कारण की प्रत्येक भाऊ बहीण आपली परपंचात गुंतलेली आहे, त्यांना माहित आहे परपंच कसा असतो आणि किती परपंच रेटावा लागतो आणि किती रेटला तरी तेवढा कमीच आहे. की माणूस सुखी नाही, की माणसाला बी काय वाटतंय की अजून असं किती जरी असलं तरी, किती असू द्या आणि गरीब असू द्या श्रीमंत असू द्या, किती जरी काय झालं तरी प्रत्येकाला कुठली म्हणजे असलं तरी पण अजून मिळवायची ही अशी इच्छा असते भावा बहिणीनो. आता सकाळच्या व्हिडिओच्या भावा बहिणींच्या, आपल्या ताईंच्या, दादांच्या भरपूर असे कमेंट आले की राजूभाऊ तुम्ही इथं राहा, दाजीला जरा ठीकठाक होऊन द्या, रक्षाबंधन पर्यंत राहा. बरोबर आहे भावा बहिणींनो, दाजींना बरं वाटलं पाहिजे हे पण मला पण वाटतंयच की मग म्हणून तर दाजींना पळवा पळवी, गोळ्या औषधं ट्रीटमेंट जिथल्या तिथं तुम्हाला करतोया.
परत त्याला सकाळी जाऊन गॅस टाकी ही ती ती तर बघितलं तुम्ही आणले. ह्यो नेमका करतोय काय काय तीन शब्द वापरतोय ती की आईच्या मागात माझं कोण हाय, माझं कुत्र्यावाने हलवा त्याला, माझं कोणच नाही. अरे तू कोणाला किंमत देतो म्हणून तुला समधी किंमत देतेली? थोरल्या भावाला जर आज तू त्याची जर लायकी दावून देत असला तर कसं मी काय भाव बोलणार आहे भावा बहिणीनं, तुम्ही सांगा बरं. माझ्या जागेवर तुम्ही आहे हे असं समजा तुम्ही, आणि माझं चुकलं तरी का नाही डायरेक्ट कमेंटमध्ये सांगायचं राजूभाऊ तुझं चुकतंय म्हणून, माझी सहमत त्याला आहे. कारण की मी कुठल्याच गोष्टीत भावा बहिणीनो माझं खरं करत नाही, कारण की माझं खरं करायचं पण नाही मला. कारण की ती म्हणतोय की मला सुधरत नाही, काय कळत नाही, भरपूर हुशार आहे तो. रात्री परत त्याला म्हणला की आईचा हातपाय वाकडं झालतं आणि मी जरा इथं कुठंतरी शेजारी बसाय गेलो. अरे मी पण तिथंच राहतो, मी पण लय लांब राहत नाही, मी पण तिथंच असतो. किती वाजता येतो तू, किती वाजता नाही, समजा मला माहित आहे. आणि तुम्हाला सांगतो अजून जर ऐकायचं असलं तर फक्त आईलाच विचारा किती वाजता येतो बारका लेक, किती वाजता येत नाही, मग ती तुम्हाला सांगल. ह्याला जर कुणी चल म्हणलं तू गाडी की ही निघतो, ह्याला काय कुणाचं देणं घेणं आहे का? अरे तुझ्यावरनं लहान लहान मुलं आहे ती भरपूर कष्ट करत्यात, भरपूर पैसा पाणी कमवून खुशाल आहे ती. पण तुला तसलं आहे का काय डोक्यात? तुला असताना लोकांच्या बुद्धीचा माणूस आहे, स्वतःची बुद्धी तुला देवानं दिलीच नाही. आणि तू फक्त काय करतो, जी आपली माणसं आहे ती जी समजून सांगते ती त्यांनाच फक्त हे जोर धमकावायचं हे काम करत असतो. कारण की आपलं माणूस आहे म्हणल्यानंतर, आणि माणूस कसं थोरलं कसं करतं, जाऊ दे मरू द्या काय त्याच्या नादी लागायचंय. पण थोरल्याचं तर तुम्हाला सांगतो, थोरल्याची काय ठेवतच नाही ती धाकटी. हे असा विषय आहे. प्रत्येक ठिकाणी भावा बहिणीनं बहीण भावंड आहे ती, थोरल्या भावाला थोरल्या भावाचीच किंमत आहे. मी बघतोय या, मी पण काय तुम्हाला सांगतो लगेच असा मोठा झालो नाही. प्रत्येक ठिकाणी आहे थोरल्या भावाला भावच म्हणते ती. पण ज्याला काय समज आहे तीच म्हणते, ज्याला समज नाही ती कसं म्हणत काय. आता ह्याच्या वेळ सरलंय का याचं भावा बहिणीनं सांग. आज नाही बायको तर लागत नाही त्याला लग्न करायला, स्वतः जाऊन त्याला मग येणार नाही ते का लगे बायको ही पोरगी. हा ती ज्या जन्म दिलेली आई आहे तिला ती धीर द्यायचा सोडून तिला खचवायचा प्रयत्न करतोय. आणि मला लय वाईट वाटतंय आणि मला लय असं होतंय आणि मस माझा लय जीव तुटतोय. अरे बाबा, जीव तुटायला असं काय तुला लय लांब जायचं नाही. गावामध्ये जा, दवाखान्यात जा, तिथं इचेर काय द्यावं लागल, कुठल्या गोळ्या द्याव्या लागत्या, कुठल्या औषध द्यावं लागलं. असं काय मोठा ते काय रोग नाही. त्याला ट्रीटमेंट घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित होणार. मी पण काय इथं फिरायला आलो नाही माझी लेकरं बाळं घेऊन, एवढी बायको पोट घेऊन मी काय फिरायला आलो नाही इथं. कारण की मी कशासाठी आलेलो आहे, कारण की आता बापाच्या माघार मीच भाऊ बहिणी पुरींना मी दाजी देतो, पुरींना धीर देतो, हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतो. आणि जेवढं माणूस आजारी असेल त्या संग हसून खेळून जर राहिलं तर त्याला काय तुम्हाला सांगतो, त्याचं दुखणं राहत नाही, निम्मा माणूस नेहमी खुश असतो. ह्याने धीर द्यायचं सोडलं, ह्याने सोडला धीर द्यायचा सोडला समजा, आणि तिला खचवायचंच धरलं या. काय आता बोलायचं आता सांगा तुम्ही. आणि ह्यात जर माझं काय भाऊ बहिणीनं चुकलेलं असलं तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. मग माझा बी सर्वांसाठी लय जीव तुटतो बरं का भावा बहिणीनो. पण आपलं कसं आहे माहीत आहे का, माझं खरं माणसाला लय झपाट्यावर लागतं, खरं माझं लगेच झपाट्यावर लागतं. कारण की मला फक्त एकच गोष्ट म्हणायची भावा बहिणीनो, कसं आहे माणूस कुठलंही सांगतं म्हणजे त्याचा तात्पर्य एकच असतो की फक्त चांगलं शिकवत असतो, वाईट कुणी शिकवत नसतो. आणि आपल्या तर माणसाला वाईट कधी शिकवू पण शकत नाही माणूस. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.